नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार गुरुवार 16 जानेवारी 2025. तर मित्रांनो, आज आपण दाखवतोय वरखेडी म्हैस बाजार. तर या मित्रांनो बाजाराला सुरुवात झालेली या ठिकाणी जाफराबादी, मुर्रा, गिर अशा प्रकारच्या म्हशी पाहायला भेटेल. तर जर कोणाला या ठिकाणी म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून व्यापारीचा आणि शेतकरीचा नंबर देणार आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो म्हशींची, एक नंबर क्वालिटी, बाजार एक नंबर आहे मित्रांनो. गुरुवारचा बाजार भरतो सकाळी 8:30 वाजेपासून तर 12-1 वाजेपर्यंत. दादा, काय ऑफर आहे दोघांची?
यांची 3.20 सांगितले.
सांगायला जोडीचे 3,20,000 रुपये. बाजारामध्ये किती मागणी आली?
मागणी झाली यांची 1.30ची. 30,000.
1,30,000ला.
1 लाख.
कुठली खरेदी असते आपलीवाली?
गुजरात, जुनागड.
गुजरातची खरेदी असते, बरोबर. तर आपली गाडी कधी आली होती?
गाडी बुधवारी आली होती.
बुधवारी गाडी आली. तर आपली घरी पण दावा नसते, बरोबर.
हा, घरी पण राहते.
तर आपण मशीनची गॅरंटी काय देतात, म्हणजे जनलेली आणि गाभांची?
जनरेल राहिली तर दुधाची बोली करून देतो.
बरोबर
गाभण राहिली तर मायंग वगैरे थाना मुक्ताची बोली करून देतो.
बरोबर. सकाळपासून किती विकल्या मग आपण?
7 दिल्या, 2 राहिल्या आता.
7 दिल्या, 2 राहिलेले आहेत. 1,30,000च्या भावाने बाजारामध्ये मागणी आलेली, बरोबर.
हा,
किती यंदा ही आता ही एक नंबरची?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेताला आहे. दाताला कशी असेल ही?
ही आता पूर्ण होते.
दाताला ही पूर्ण झालेली. गाभण आहे काही?
हा, गाभ.
किती दिवस घेणार आहे?
अजून 7-8 दिवस.
7-8 दिवस घेणार आहे. तर मित्रांनो, दुसरे जापेला आहे, दाताला पूर्ण झालेली आहे. जर कोणाला घ्यायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, क्वालिटी चांगली आहे, एक नंबर आहे. ही कशी आहे? दाताला कशी आहे?
ही दाताला पूर्ण झाली.
दाताला ही पूर्ण आहे. तर द्याय घ्यायला कशी होईल?
हॅलो. हा, बघत बा.
तर मित्रांनो, दाताला ही पूर्ण झालेली आहे. क्वालिटी वगैरे पहा, पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी वगैरे पहा.
एक एक बजेट आलता मी एक बजेट.
जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर देणार आहे. क्वालिटी मस्त मित्रांनो पूर्ण. जर तुम्हाला जोडी घ्यायची असेल तर जोडी पण घेऊ शकतात, एक एक घ्यायची असेल तर घेऊ शकतात. किती दिवस बाकीचे?
ही दुसऱ्या नाही, दोघी दुसऱ्या नाही.
दुसऱ्या वेताला आहे का? बरोबर. दुधाला कशी असेल ते बाजूची दोघा टाईमला अंदाज?
8-8 लिटर देते दोघी, 8-8 देते.
8-8, दोघा टाईमला 18. बरोबर मित्रांनो, 8-8 देणार आहे. दोघा टाईमला 16 लिटर दूध देणार आहे. क्वालिटी चांगली मित्रांनो मशीनची, दुधाला पण चांगले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला म्हशी वगैरे खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देतो, कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आता किती उरले आहेत आपल्याकडे?
दोनच राहिले.
दोन उरले आहेत का? आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल देवरे लासुरे, 9325751650.
मोबाईल नंबर? बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला म्हशी वगैरे घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पहा मित्रांनो, इकडे पण आहेत बरेच म्हशी या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. बाजारलाही सकाळी 8:30 वाजेपासून बाजार चालू होतो, तर कमीत कमी हा बाजार 2-3 वाजेपर्यंत चांगला म्हणजे चांगला चालतो या बाजार. आणि या बाजारामध्ये मित्रांनो आपल्याला बैलांचा बाजार पण असेल, म्हशींचा, गाईंचा संपूर्ण बाजार आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. पहा, इकडे पण बरेच म्हशी आलेले आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा मित्रांनो. तर मित्रांनो, या बाजारामध्ये आपल्याला कमीत कमी 70,000पासून तर लाखाच्या वरती पण म्हशी पाहायला भेटेल, पाहू शकता आपण. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. हे पाहू शकता आपण या ठिकाणी.
हे पहा मित्रांनो, म्हशी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. बरेच म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या. हे पहा क्वालिटी वगैरे पहा मित्रांनो,
काय बोलला नाही तो?
क्वालिटी मस्त मित्रांनो मागता येईल. हे पहा, इथं व्यवहार चालू आहे, समजेल कसा होतो.
नाही, अरे ना पण हा घरची दुहेल म्हैस आहे, घरची म्हैस. आईची शपथ बघ, हे बा, हे लक्ष्मी शपथ आहे. 6-6 लिटर घरची दुहेल आहे. अजून दोन आहे घरी.
12 लिटर दूध काढून देशील का?
हा मग दे ना 21, 12 लिटर काय देतो तो गिऱ्हाईक.
आता कुठं पैसे?
हा, मग दे 21 दे, 21 दे, 12 लिटर काढून देतो.
तर क्वालिटी पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी म्हशीची
21 दे, चल 12 लिटर मी काढून देतो, बाप तो.
एवढी जाफरी बिबरी ती सोड रे सोना.
अरे लय अंतर आहे रे. अरे नको, थांब बेटा.
म्हणते तो का नाही लोकांका रिकामं काम, रिकामं काम नको करू, बोललो तुला जाऊ दे.
काय काय करतो? नाही तशी म्हैस होत नाही मग, तशी म्हैस होती मी एक मिनिटात म्हैस शिकून टाकी, तुझ्या घरात म्हैस ठेवली आहे. आई शपथ सांगतो काय.
आई नका मारायला पैसे आई तर मग आई आली.
हा माई आई आहे, आई माई आई लय मावली अशी जगात आहे, आई माय म्हणली कुणाला माय.
क्वालिटी मस्त मित्रांनो. या ठिकाणी व्यवहार चालू आहे. इकडे पहा मित्रांनो, इकडे पण एकच नंबर क्वालिटीची म्हशी आहे, पाहू शकता आपण.
लावा इथे लावा.
शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार नमस्कार. आज दोन तीन म्हशी आपला माल विकला गेला का?
माल विकला गेलाय, 2-3 म्हशी आणले होत्या. कुठली खरेदी होती आपली आजची?
आपली काटवाडची होती आपली घरच्या.
काटेवाडची खरेदी होती का? काय मागणी म्हशीची वाली?
तिचीवाली 1.5 1.10 अशी मागणी होती.
बरोबर. तर द्यायला कशी होईल म्हशी?
हा द्यायला देऊन टाकू कमी जास्त आता.
द्यायला कशी होईल? व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत.
हा 1,25,000 सांगितले आपण.
बरोबर. सध्या काय बाजार कसे आहेत मग आपले, कसे भरत आहेत?
बाजार एकदम व्यवस्थित भरला सध्या.
बरोबर, कमी चांगले भरत आहे मित्रांनो बाजार.
बाजार चांगला भरताय बाजार.
3-4 म्हशी आणल्या होत्या, आता किती उरलेले आहेत मग आपल्याकडे?
एकच उरली, विकल्या गेल्या, एवढी एकच राहिली.
हा एकच उरलेली आता, असं आहे का?
म्हशी पण चांगल्या गेल्या एक दोन.
बरोबर. मित्रांनो म्हशी पण चांगल्या आहेत मित्रांनो क्वालिटीच्या, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पण आपली होती का?
धरलेली
जाणलेली काय? दिली गेली का बाकी?
नाही, बाकी ना द्यायची ना.
बाकी का? तर किती अंदाज आहे?
ही तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या वेताला असेल का? दोघा टाइमला दूध वगैरे कसं मग?
दूध तिला 12 लिटर आहे.
दोघा टाइमला 12 आहे का मित्रांनो?
हा आपण 10 लिटर सांगू.
आपण 10 सांगितले पण 12 देईल ती फायनल.
हा देईल ते तुम्ही काढून.
बरोबर. तिसऱ्या वेताला आहे काय?
हा तिसऱ्या वेताची.
बरोबर मित्रांनो, तिसऱ्या वेताला आहे. क्वालिटी वगैरे पहा मित्रांनो. जर कोणाला घ्यायचं असेल तर मित्रांनो आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे, पाहू शकता, कॉन्टॅक्ट वगैरे करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो. नमस्कार हो, नमस्कार. हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पहा. तर मित्रांनो या ठिकाणी व्यवहार चालू मित्रांनो.
नेमन मागा, नेमन मागा, व्यवस्थित मागा.
हा, हे युनिट ते सांगतो नेमन मागतो.
फक्त म्हैसकडे पाहून मागा
कितीच मागितली त्यांनी? कितीच मागितली?
आम्ही
हा,
एकची मागताय.
1 लाखाची.
तुम्ही 1 लाखाची मागितली. तुम्ही किती सांगितले मग?
1.40.
1,40,000.
हा, चांगलं 4-4 4.5 किलो चालू चालू फेर रे.
बरोबर. दुधाला कशी दोघा टाइमला ही? 4-4 4.5-4 आहे का? बरोबर. कुठले दादा आपण?
वाकोत.
वाकोदचे आहेत का?
हे वाकाचे कंकराचे घेणार आहे केसरीला पाणी.
हा हा
तुमचं नाव सांगा.
नाव काय आपलं?
केसरीलाल भावलाल ठाकरे.
कुठले आपण?
कंकराळा.
असं आहे का?
सोयगाव.
बरोबर.
सोयगाव सोयगाव.
करा व्यवहार करा.
हा
बोल बोल पटकन, आता काही टाइमपास करू.
हा बोला.
एक पाचची एक दहाची मागू नको, घेऊन जाय.
नेमन मागा बाबा.
हा, एक कोणत्या डोक्याला आलं आल्या तू कुकुराला काही मागो नाही रे, असं नको मागू.
सुरुवात सुरुवात करशील तर चांगली.
बरं नाही, म्हैस बी चांगली काय रे, काय बी काय मागतो तो तिथलं
शेवटची राहिली एकाची तुम्हाला दे नाही.
अरे 4 देऊ का 3.5 देऊ?
तिथे. हा, मग 3 दिन तुझं डोकं फिरव आलं मग म्हैस का काही जाफरी गेर बेटा चांगली
अरे 12 लिटरची बोली नाही, 12 लिटरची बोली 12 6 6 5 5 तुला सांगून दे बस.
क्वालिटी बी चांगली मित्रांनो, पाहू शकता.
जाफरी. हा,
तिसऱ्या दापेला आहे. क्वालिटी वगैरे पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून या नंबर टाकलेला असो. एक नंबर क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी.
एकच नंबर जाफरी वगैरे.
जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. असं आहे इकडे चुकले, बापरे, असं आहे का?
त्याला चालू आहे.
हा,
देऊन टाकली.
12 लिटर आपण 10ची बोली करू.
या गिरायकाचा.
हा
या पण लोकांचा नको सांगू, पेटीची मागली दादा.
हा,
पेटीला मागितली का आपण?
हा मग तरी
बरोबर, मागा मागा.
मागायची काही नाही बघ, तुम्हाला भेटी तेवढीच मागा.
माणसाला तरी डक्कर देत नाही म्हणजे असं कसं काय चालेल?
आणि दोन मागा फक्त बस.
1 लाखाची नाही, एक दहाची ना काका,
बरोबर बरोबर.
हा गलत बोल राहिला गलत बोल राहिला बेटा.
एक दहाची नाही ना, 1.40 तुमच्या का गलत नाही मागे मी
नाही गलत आहे. ते चार चॅनलवर तरी खराब होतो.
चॅनल होतं काका, लबाड बोल राहिलो सारखं काहीच नाही.
<laughs> जे ते त्यांना परवडेल तर देतील, तुम्हाला आवडेल तुम्ही घ्या, त्यात काय.
हा, हे काही बी सांगतो यांच्याकडून गिरा
<laughs> नाही नाही, तसं नाही आहे. बघा खरी बात आहे का नाही? त्यांना परवडेल तर देतील ते.
हा, मग
हा
असं
नाही पुरवला पाहिजे ना.
हा
हा ते तर आहे. आता परवडायला पाहिजे.
साल भावना खराब आहे.
हा थोडाफार 19 20 अजून.
हा
साल भावना काहीच नाही, मालच नाही, काय करायचं गोष्टी नाही.
साल भावना खराब आहे, समजून घ्यायला पाहिजे व्यापाऱ्यांनी बी.
बरं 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 आहे, खरी बात आहे.
शेतकरी मेले तर माल नाही, टाल नाही, कपाशा नाही,
शेतकऱ्याची मागणी करायला पाहिजे. बरोबर
या व्यापाऱ्यांना घरी कंपनी
धंदे नाही, काय नाही, पाणी नाही,
बरोबर
तयार केली पाहिजे, मसाल्यांची पार्ट जोडले पाहिजे.
सगळं व्यापाऱ्यांनी पहिले कमाई करेल.
<laughs>
आज गेले बी 10-5 लाख रुपये तर काय फरक पडतो?
नाही व्यापाऱ्याला ना पार्ट तयार केली, पार्ट जोडले पाहिजे, कंपनी तयार केली पाहिजे, तिथे ढोरम्या तुम्ही आणून तयार केलं पाहिजे,
बरोबर बरोबर बरोबर. <laughs>
काय बोल शिंदे?
तिथे आणायला पाहिजे. अरे काका, म्हशी कुठे चालल्या?
त्यांना बी खर्च आहे, आणायला जायला भरपूर खर्च आहे, असं आहे.
10,000 रुपयाला बाजार ताईट हप्ते बरं
खर्च सगळ्यालाच लागतो.
सर्व
म्हणलं का 10 10 15
व्यापारी काय
प्रत्येक
5 10 हजार
करोडपती नसता, घरचे काही पैसे राहत
नाही नाही, खरी बात आहे.
मग हा
नाही, कमिशन मिमिशनच्या पैशावर चालतंय, काय
बरोबर आहे,
काय खरे
नाही कोणी
खरी बात आहे.
का ते?
भावना आहे सगळ्या.
नाही, खरी बात आहे.
हे शंकर काका, हे जोशी.
हा हा शंकर काका जोशी
<laughs> हा,
हा नाही बाबा, हे आमचे.
नाही. हा
हे घेणारे आहेत, हे वडील आहे भाऊचा, अमोल भाऊचा.
हा हा हा
हा हा मागली 1 लाख. 1 लाख. बोलो नीलाव बोली.
हा, निला बोल 1 लाख.
मागा अजून मी नेमन मागा, म्हैस पाहून मागा फक्त.
<laughs>
बोला ते जाऊ दे ना. हो दादा, टाइम नको लावू बांधून दे.
सल्ला करून घे ना.
मग चाललं का काय चाललं रे.
या बा, तू सुरुवातीला काय तर मागून बी गाणशील मग असं असं.
अरे ही म्हैस आला की पाहिजे तेवढ्या रुपयाची होत नाही म्हैस. तशी म्हैस नाही. तुमच्या ध्यानात नाही बसत जायला.
अरे दादा, दोन्ही लोक उभे रे, यांची तर काही भावना आहे कर.
बोला.
हा हा, एवढं आपलं किती, आपण किती भाग्यवान आहे का ते आपली शूटिंग घेऊन साठी ते टीव्हीवर टाकायला लागले, म्हणजे आपण भाग्यवान लोक आहे.
बरोबर आहे, खरी बात आहे. शेतकरी हा भाग्यवानच असतो
भाग्यवान शेतकरी आहे ना
भाग्यवान आहे ना.
असं.
भाऊ.
भाग्यवान राहतो पाय घेते ना सल्ला काय.
मग पैशावाल्याचे कोणी चॅनलवर घेत नाही, काय गरीबाचं चॅनल.
हा.
जाय रे, हुशारा नको समजू रे.
तर शेतकरी बांधवांना 1 लाख रुपयाला ही मागितली गेली आहे.
दिली दिली म्हैस.
बरोबर, क्वालिटी चांगली आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर कोणाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो. यांच्याकडे कमीत कमी 10 ते 15 म्हशी विक्रीसाठी उपलब्ध असतात.
हा, अजून तोंडावर नाही.
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
निलेश पाटील, 9881291260.
बरोबर.
ही म्हैस केवढी माणसाने करून द्यायला काय हरकत नाही म्हणा.